या शिवजयंतीचं औचित्य साधून विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, त्यानंतर घरोघरी शिवजयंती सजावट स्पर्धा अशा अनेक विविध स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. आज तुम्ही सर्वजण पाहताय, शिवजयंतीनिमित्त सर्वत्र सर्व आपल्या पूर्ण देशामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये एक असं उत्साहाचं वातावरण सर्वत्र आहे. कारण या अखंड हिंदुस्थानचे संस्थापक, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जन्मदिवस आहे. तो सर्व भारतभर, महाराष्ट्रभर अतिशय उत्साहानं चैतन्याच्या वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये साजरा होतोय. कारण आज आपण या ठिकाणी सर्वजण ज्यांच्या कृपेनं आज आपण अभिमानानं या ठिकाणी राहतो, आपलं जीवन जगतो, याचं कारण आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणूनच म्हणतात, निश्चयाचा महामेरू, बहुजनाचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं, आदर्शाचं, विचारसरणीचं आपण सर्वांनी जर आत्मसात केली तर आपला हा भारत देश जगामध्ये लवकरच महासत्ता होईल हे सांगण्यास वावगे ठरणार नाही. आज या ठिकाणी हा जो शिवमहोत्सव समिती कोरेगावनं आयोजित केलेला जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहे. त्या मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं. सर्वप्रथम कोरेगाव नगरीचे प्रथम नागरिक आदरणीय श्री राजाभाऊ बर्गे यांनी मंचावर उपस्थित राहायचं आहे, स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर शिवमहोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री चंद्रकांत बर्गे साहेब यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री अरुण बर्गे सर, माजी प्राचार्य, रयत शिक्षण संस्था, यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर कोरेगाव नगरपंचायतीच्या नगरसेविका आदरणीय अर्चना किरण बर्गे मॅडम यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर सौ संजीवनी मोरे मॅडम, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा, यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर शिवमहोत्सव समितीचे सदस्य आदरणीय पोपटराव बेलारे सर यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे.
आज या ठिकाणी शिवमहोत्सव समिती आणि मराठा मित्र मंडळ कोरेगाव यांच्या वतीनं बक्षीस वितरण होणार आहे. या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी जी स्पर्धा झाली त्याचं बक्षीस वितरण होणार आहे. तर सर्वप्रथम मी संयोजकांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. त्यामध्ये सर्वप्रथम या कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष श्रीयुत राजाभाऊ बर्गे यांचा सन्मान शिवमहोत्सव समितीचे अध्यक्ष श्री चंद्रकांत बर्गे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो आणि या सन्मानाचा स्वीकार करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्री अरुण बर्गे सर, माजी प्राचार्य शिक्षण संस्था यांचा सन्मान या ठिकाणी अधिक बर्गे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर ज्यांच्यामुळं हे शिवमहोत्सव समितीच्या माध्यमातून या ठिकाणी असे कार्यक्रम होत आहेत, त्यामुळं त्या भावी किंवा ही जे मावळे आहेत कोरेगाव नगरीतील, या मावळ्यांना प्रोत्साहन मिळते, त्यांना प्रेरणा मिळते आणि ज्यांच्या मोठ्या मोलाच्या सहकार्यामधून हे होते असे श्री चंद्रकांत बर्गे, अध्यक्ष शिवमहोत्सव समिती यांचा सन्मान आदरणीय श्री राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर कोरेगाव नगरी नगरपंचायतीच्या नगरसेविका आदरणीय सौ अर्चना किरण बर्गे यांचा सन्मान जिजाऊ महोत्सव समितीच्या अध्यक्षा रोहिणी बर्गे यांनी सौ अर्चना बर्गे यांचा सन्मान करावा असं मी विनंती करतो.
यानंतर इनरव्हील क्लबच्या संस्था अध्यक्षा संजीवनी मोरे मॅडम यांचा सन्मान सुमित्रा जगदाळे, सचिव जिजाऊ महोत्सव समिती कोरेगाव यांच्या शुभ हस्ते होत आहे. या सन्मानाचा स्वीकार करावा अशी विनंती. संजीवनी मोरे मॅडम. अशा सुंदर अशा देखण्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्व मान्यवर संयोजकाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल पुन्हा एकदा शिवमहोत्सव समिती कोरेगाव, त्याचबरोबर मराठा मित्र मंडळ कोरेगाव यांच्या वतीने पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. आणि एक सूचना आहे, पाठीमागे जे उभे आहेत त्यांनी कृपया खुर्चीवर बसून घ्या. पाठीमागे जे उभे आहेत, पुढे खुर्च्या मोकळ्या आहेत, तिथे बसून घ्या अशी विनंती आहे. यानंतर या शिवमहोत्सव समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या विविध स्पर्धाच्या किंवा याचं जे औचित्य आहे, याचं कारण जे आहे, ते कारण आपल्या मनोगतातून व्यक्त करतील आदरणीय श्री शिवमहोत्सव समितीचे अध्यक्ष सर यांनी या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करावा असं मी त्यांना विनंती करतो.
सर्व मान्यवरांना आणि समोर असलेल्या माझ्या बालमित्रांना, भगिनींना जय जिजाऊ. आज शिवजयंतीच्या निमित्तानं शिवजयंती घराघरात, शिव मनामनात या विचारातून हॅलो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांचं कार्यकर्तृत्व शालेय जीवनातच मुलांनी आत्मसात केले तर ते जीवनभर उपयोगी राहील आणि प्रमाणे समाज आपला निश्चितपणे निकोप होईल तयार. या उद्देशानं शिवमहोत्सव समिती 2008 पासून आपल्या कोरेगाव शहरामध्ये शिवमहोत्सव साजरा करते आणि त्याचाच भाग म्हणून सर्वांना उत्स्फूर्त सहभाग घेता येणारी स्पर्धा शिवसजावट स्पर्धा आपल्या शिवमहोत्सव समितीच्या माध्यमातून आपण साजरी करतोय.
उद्देश एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, चारित्र्य आणि त्यांचं कर्तृत्व हे प्रत्येकानं आत्मसात करावं आणि त्याप्रमाणे आपलं आयुष्यभराचं आचरण ठेवावं, यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. आपण उत्स्फूर्तपणे या स्पर्धामध्ये भाग घेतला आणि अत्यंत दर्जेदार असे देखावे सादर केले आणि त्यामुळेच आम्हाला ह्या अशा स्पर्धा घेण्याचा किंवा हा विचाराचा प्रसार करण्याचा जो उत्साह राहतो तो आपल्या सहभागामुळे. त्यामुळे आपण ज्या ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतले त्यांचा मनापासून आभार मानतो आणि तसेच या स्पर्धेच्या आयोजनासाठी या आपल्या कोरेगाव शहरातील जे विचारवंत आणि क्षमता असणारे लोक या स्पर्धेला आर्थिक पाठबळ देतात त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि माझे मी विषय थांबवतो. जय हिंद, जय शिवराय, जय जिजाऊ.
यानंतर कोरेगाव नगरपंचायतीच्या नगरसेविका सौ अर्चना किरण बर्गे आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण हा कार्यक्रम सोहळा आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. व्यासपीठावर उपस्थित असणारे CR Tatya, Barge sir, आमचे प्रथम नगराध्यक्ष दादा संजीव मॅडम, समोर बसलेल्या रोहिणीताई आणि उपस्थित असणारे सर्वच माझ्या मैत्रिणी, माझे बंधू आणि उपस्थित असणारे समोर सगळे चिमुकले की ज्यांच्यामुळे आज आपण हा कार्यक्रम त्यांच्यासाठी घेतलाय. खरं तर तात्यांचं खरंच एक आदर्श आपण घ्यायला पाहिजे की त्यांनी खूप विविध प्रकारचे कार्यक्रम, जिजाऊ महोत्सव म्हणा किंवा शिवजयंतीचं, की आमचे आदितदादा असतील किंवा अशी बरेच जेंट्स मंडळी आहेत, पुरुष मंडळी, की ते महिलांना सुद्धा ह्या कार्यक्रमांमध्ये साथ देतात. आणि खरं तर आपण शिवाजी महाराजांच्याकडून हेच शिकलं पाहिजे की महिलांना आदर करा महिलांचा आणि त्यांना त्यांच्या पाठबळ द्या त्यांना आणि एक प्रोत्साहन द्या. आणि हा आदर्श आपल्याला आपल्या इथं उपस्थित असणारे प्रत्येक पुरुष मंडळी आपल्याला देत आहेत, म्हणजे त्यांच्यातून दिसून येते आपल्याला. तर हाच आदर्श आपण पुढे ठेवून चालूया. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.
शिवजयंती महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व मान्यवर, उपस्थित श्रोते, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1898च्या दरम्यान केली. शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये शिवाजी महाराज हे गेले 200 वर्ष या व्यक्तीची संपूर्ण माहिती भारतामधल्या, महाराष्ट्रामधल्या कुणालाही माहिती. 1882 साली सगळ्यात प्रथम महात्मा ज्योतिबा फुले हे रायगडावर गेले आणि रायगडावर गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी संपूर्ण शोध केला. कुठेही त्यांना शिवाजी महाराजांच्या समाधीचा काही अवशेष, काहीही इमारत सापडली नाही. परत ते आले. 2 वर्षानंतर पुन्हा पुण्यातनं ते निघाले आणि रायगडावर पोचले आणि यावेळेला मात्र त्यांनी पूर्ण तयारीनिशी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. ती समाधी भग्नावस्थेत होती. त्यांनी घाणेरीची फुलं घेतली आणि समाधीवर अर्पण केली आणि नमस्कार करून ते परत आले. आणि त्यानंतर पहिल्यांदा पुण्यामध्ये शिवजयंती साजरी केली ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. लोकमान्य टिळकांचं नाव येतं, परंतु प्रत्यक्षात शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणारी पहिली व्यक्ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. आता या निमित्तानं आता महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर अनेक प्रकारच्या कार्यक्रमांची संपूर्णपणे रेलचेल आहे. शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये दक्षिण कोरिया, दक्षिण व्हिएतनाम, त्या दक्षिण व्हिएतनाममध्ये त्यांचं स्मारक आहे. त्या स्मारकामध्ये शिवाजी महाराजांचा संपूर्णपणे पुतळा आहे आणि त्या ठिकाणी हो ची मिन हे त्या ठिकाणचे राष्ट्राध्यक्ष, त्यांनी 8 वर्ष अमेरिकेशी संघर्ष केला. 8 वर्षामध्ये अमेरिकेला व्हिएतनाम हे जिंकता आलं नाही. त्यांना शेवटी विचारलं, युद्धबंदी झाली, युद्ध संपल्यानंतर त्यांना एका वार्ताहरानं विचारलं की तुम्ही 8 वर्ष कसं काय हे साध्य केलं? तर त्यांनी सांगितले, मी छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्धनीतीचं तंत्र वापरलं आणि ते तंत्र म्हणजे गुरिल्ला वॉरफेअर. आज व्हिएतनाममधलं सायगाव या ठिकाणी शिवाजी महाराजांची ही ती समाधी आहे. त्या ठिकाणी हो ची मिन यांची समाधी आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण एका प्लेटवर लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा सेवक या ठिकाणी चिरनिद्रा घेत आहे. एवढं ग्रेटनेस असणारी ही व्यक्ती. अनेक दाखले आहेत इतिहासामध्ये. शिवाजी महाराजांना म्हणावी अशी प्रसिद्धी मिळाली नाही, त्याचं कारण एकच.